गुढीपाडवा अतिशय सोपा असा निबंध आहे, लिहून घेऊ शकता. सर्व शालेय निबंध पाहत राहा. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस असून महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा सण चैत्र महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेला येतो आणि वसंत ऋतूच्या आगमनाचीही निशाणी मानला जातो. गुढीपाडवा हा शुभ दिवस असून रामचंद्रांनी रावणावर विजय मिळवल्यानंतर अयोध्येत परतण्याच्या आनंदात हा सण साजरा केला जातो असे मानले जाते. तसेच हा सृष्टीच्या निर्मितीचा दिवस असल्याचे सुद्धा सांगितले जाते. गुढी उभारण्याची प्रथा. या दिवशी घरासमोर गुढी उभारली जाते. गुढी म्हणजे एक लाकडी काठीला रेशमी वस्त्र, आंब्याची पाने, साखरेची गाठी आणि वाडगा, चांद्याचा किंवा तांब्याचा कलश लावून तयार केली जाते. गुढी विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. या सणाची परंपरा कशी आहे? या दिवशी लोक नवीन कपडे घालतात, घरासमोर रांगोळी काढतात आणि गोड पदार्थ, विशेषतः श्रीखंडपुरी किंवा गूळ नीम खाण्याची प्रथा असते. काही लोक या दिवशी नवीन व्यवसाय सुरू करतात किंवा महत्त्वाचे निर्णय घेतात. गुढीपाडवा हा आनंद, नवा उत्साह आणि शुभ सुरुवातीचा सण आहे. हा सण आपल्या संस्कृतीची ओळख पटवतो आणि कुटुंबातील प्रेम, आनंद, एकोपा वाढवतो. म्हणूनच हा दिवस मोठ्या उत्साहाने आणि श्रद्धेने साजरा केला जातो. गुढी उभारू आनंदाची, नवी सुरुवात करू उमेदीची, सुख समृद्धी नांदू घराघरात. आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.